एक माझ्या गुलामाला पाठवून तुम्ही तुमचं सर्व हिशोब मोजून घेऊन द्रव्य मोजून घ्यावा. आणि असं सगळं चौकशी केल्याच्या नंतर सगळे सेवक द्रव्य मोजू लागले, परंतु झालं काय, द्रव्य काही केले ना संपेना. सर्व लोक आश्चर्यचकित झाले, सर्व लोक विस्मित झाले. राजाही अवाक झाला. त्याने ते पोटे भंडारगृहात ठेवले आणि दामाजी पंताला उत्तर लिहिलं की तुम्हाला तुमचा अधिकार परत देण्यात येत आहे, मला माझा संपूर्ण हे हिशोब ही ऐवज संपूर्ण मिळालेला आहे, तुम्हाला तुमचा अधिकार पुन्हा तुम्हाला वापस देण्यात येत आहे. असं करून मोठा शिरपाव दामाजी पंताला आपल्या नोकरांबरोबर पाठवून दिला. परंतु इकडे दामाजी पंताला हा सर्व काही प्रकार माहिती नव्हता. आणि इकडे दामाजी पंत बिदरला आल्याच्या नंतर राजाला कळलं की दामाजी पंत इथे आलेला आहे. तेव्हा राजा समोर आला आणि दामाजी पंताला आलिंगन देऊन सांगितलं की मला माझा संपूर्ण हिशोब मिळालेला आहे, तुमचा कालच इथून इथून एक येथे येऊन गेलेला आहे, तुम्ही तुमचा मला संपूर्ण तुम्हाला तुमचा अधिकार पुन्हा वापस देण्यात येत आहे. दामाजी पंतांनी थोडा वेळ शांत राहिले आणि सांगितले की कोण विठुमार, मी कोणाला पाठविले नाही आणि मी माझ्याकडे एवढे तुमचा हिशोब देण्यासाठी माझ्याकडे पैसेही नव्हते आणि द्रव्यही नव्हते, मला काहीच माहिती नाही. आणि असं संभ्रम अवस्थेत थोडा वेळ शांत राहून मनात विचार केला की हे सगळं कृत्य माझ्या पांडुरंगाचंच आहे असं जाणलं आणि राजाला सांगितलं की आता मला रजा देऊन मुक्त करा, यापुढे आता मला नोकरी करायची नाही, मला फक्त रजा देऊन मुक्त करा, मला पंढरपुरात पांडुरंगाजवळ जाऊन फक्त भगवंताचं नामचिंतन करायचं आहे, फक्त भगवंताचं नामचिंतन करायचं आहे, आता मला रजा देऊन मुक्त करा. राजाने ते मन मोकळ्या मनाने मान्य केलं. पुढे दामाजी पंत पंढरपुरात राहून भगवंताची सेवा करून भगवंताचं नामचिंतन करू लागले. तात्पर्य, लोकांनी दामाजी पंतांनी लोकांवरती उपकार केला आणि त्या उपकाराची परतफेड अखिल कोटी ब्रह्मांड नायक पंढरीधीश पांडुरंग परमात्म्याने केली. का केली? तर आपण जर देवाचं नामचिंतन केलं तर आपलं जर काहीतरी संकट असेल तर ते देवाच्या नामचिंतनाने देव सुद्धा संकट मोचन करू शकतो. विठाला विठाला. मग तुम्ही म्हणसाल भगवंत एवढं तारू शकतो, एवढं सगळं काही आपल्यासाठी करू शकतो, तर हे भगवंताचं चिंतन करण्यासाठी कुठं जावं लागतं, काय करावं लागतं? तर महाराज अभंगाच्या तिसऱ्या चरणात सांगतात,
ठाईच बैसोनी कराये क्वचित, ठाईच आवडी अनंत बाबा,
भगवंताचं चिंतन करण्यासाठी कुठंच जाण्याची गरज नाही. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. भगवंताचं चिंतन करण्यासाठी कुठंच जाण्याची गरज नाही. आपण जे काहीही करतो ते भगवंतासाठी करत नाही, आपल्या स्वार्थासाठी करतोय, लाभासाठी करतोय. मला सांगा, तुम्ही शेतामध्ये काम करतात, कशासाठी करता? झोपला काय तुम्ही? आपण शेतामध्ये काम करतो, कशासाठी करतोय? लाभासाठी करतो. एखादा मनुष्य सर्व्हिस करतो, कशासाठी? लाभासाठी करतो. एखादा मनुष्य गाव सोडून दुसऱ्या गावी जातो, कशासाठी? लाभासाठी. वानर या झाडाहून त्या झाडावर उड्या मारतात, कशासाठी? लाभासाठी. गायी वनामध्ये चरायला जातात, कशासाठी? लाभासाठी. काहीतरी मिळेल लाभासाठी. तुम्ही म्हणताय तुम्ही आपण जे काहीही करत असलो ते सर्व काही लाभासाठी करतो. आता ही बिचारी एवढी गोड वादक मंडळी आहे, गायनाचार्य मंडळी, हे काही सर्वसामान्य नाही. एक एका होणी वळी रे, एकापेक्षा एक महान आहे. आपल्याकडे एक मराठीत म्हण आहे बघा, लाभ न नफा फुकट तोटा. परंतु आपण आपल्या स्वार्थासाठी काहीतरी करतोय, परंतु आपल्या स्वार्थासाठी काही न करता दुसऱ्याचाही आपण थोडस हित चिंतवावं असं साधू संतांनी देखील सांगितलंय. आपणही दुसऱ्याचं काहीतरी करायला पाहिजे. विठाला विठाला.
भगवंताचं चिंतन करण्यासाठी लाभाचे चार प्रकार सांगितले आहे. एक परस्य हित संपदम, परेशाम उपकारः, परेशाम उपकृतींचार अन्य संबंधित हितम. मात्र परस्य हित संपन्नम या शास्त्रवचनानुसार जो जीवन जगतो तो जरी संसारी असला तरी तो महान आहे. का महान आहे? महाराज सांगतात, धन्य तो संसारी दयावंत ज्यांतरी, येथे उपकारासाठी आले खरजा वैकुंठी. आणि हे कोण जर असेल तर हे संतच आहे. संत या ठिकाणी उपकार करण्यासाठीच जन्म घेतात. नाही नाही तर महाराज सांगतात केवळ आणि केवळ आम्ही उपकार करण्यासाठी.
येथे उपकारासाठी, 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 ये आले घर जावं कुठे, आले घर जावं कुठे, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, आले घरा जावं कुठे, आले घरा जावं कुठे, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी.
वा, महाराजांसाठी एकदा टाळ्या तरी वाजवा. टाळ्या वाजवायचं सांगावं लागत असतंय, बरोबर आहे की नाही? मालिका बघायला सांगावं लागत नाही. भगवंत साधू संत अवतार तुमच्या आमच्यासाठीच घेताय, उप तुमच्या आमच्यासाठीच उपकार करण्यासाठी घेताय. येथे उपकारासाठी आले खरजा वैकुंठी. तुमच्या आमच्यासाठी तुमचं आमचं हित व्हावं ही संतांची तळमळ असते. जगाच्या कल्याणा संतांची विभूती, देह कष्ट विती परोपकारी. तुमचं आणि माझं कल्याण व्हावं ही संतांची तळमळ असते, परंतु आपल्याला ते जाणवत नाही. आपल्याला असं वाटतंय एक कीर्तन ऐकलं म्हणजे भगवंताचं नामचिंतन चार काय एक हजार वेळेस जर नामचिंतन केलं तर असं वाटतं की भगवंताने आपल्या घरी सालानीच राहायला पाहिजे. एवढं सोपं नाहीये भगवंताचं नामचिंतन करायला, एवढं सोपं नाहीये. भगवंताचं नामचिंतन आपण आपल्या एक तास, फक्त एक तास नामचिंतन करायचं. एक तास जर फक्त ना रामकृष्ण हरी मंत्राचा जर जप केला तर पाच हजार वेळेस नामस्मरण होतं. किती होतंय? फक्त एकच तास करायचं, रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी. एका तासामध्ये असं जर रामकृष्ण हरी मंत्राचा उच्चार केला तर एका तासामध्ये पाच हजार वेळेस नामस्मरण होतंय. मग आपण जर रोज जर केलं तर मग किती होतंय ते?
तसं जर आपण भगवंताचं नामचिंतन केलं तर आपल्या जे जन्माजन्माचं जे पाप आहे ते काय होईल? नाही होईल. विठाला विठाला. भगवंताचं नामचिंतन करायला पाहिजे, पण आपण भगवंताचं नामचिंतन करत नाही. आता आपण एवढं सात दिवस ऐकतोय भगवंताचं नामचिंतन करा, नामचिंतन करा, पण तुम्ही म्हणताल देवच देवच नाही तर भगवंताचं नामचिंतन कशासाठी करायचंय? हाही प्रश्न प्रत्येकाच्या अंतःकरणामध्ये आहे. काही नास्तिकवादी आहेत, काही आस्तिकवादी आहेत. बारा दर्शनकार सांगितले आहेत, त्यापैकी सहा नास्तिकवादी आहेत आणि सहा आस्तिकवादी आहेत. परंतु या सर्व विचाराचं मंथन करून सिद्धांतरूपी खाऊ म्हणजे भक्तिरूपी खाऊ साधकाच्या हातामध्ये दिलाय. आपण काहीच नाही करायचंय. स्वल्प वाटे चला जाऊ, वाचे गाव विठ्ठल, तुम्ही आम्ही खेळीमे गदारुळे आनंदे. फक्त आपण भगवंताचं नामचिंतन करायचंय. परंतु काही नास्तिक म्हणतात भगवंताचं नामचिंतन करायला देवाचं अस्तित्वच नाही तर आपण भगवंताचं नामचिंतन करणार नाही. परंतु भगवंताचं अस्तित्व आहे. एक सूर्याचा प्रकाश किती आहे? दोन सूर्य एकत्र आले तर किती प्रकाश होईल? परंतु असे सूर्य जर कोटीनं जरी आले तरी त्या कोटीच्या प्रकाशापुढे, सूर्याच्या कोटीच्या प्रकाशापुढे, देवाच्या प्रकाशापुढे तो कोटी सूर्याचा प्रकाश फिका आहे. एवढा प्रकाशमान देव आहे.
तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाशे.
तुझे
तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हासे वदन हासे, कमल नयन हासे वदन हासे, तुझी निडळी कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हासे वदन हासे, कमल नयन हासे वदन हासे.
तुझे निडळे कोटी चंद्र प्रकाशे, कमल नयन हसे वदन हसे. कोटी सूर्याच्या प्रकाशापुढे, देवाच्या प्रकाशापुढे कोटी सूर्याचा प्रकाश फिका एवढा प्रकाशमान देव आहे. आणि त्याच प्रकाशमानाच्या देवाला आपण नाहीच म्हणतोय. आपण म्हणतोय देवाचं अस्तित्व नाही, एवढं सगळं घडतंय, परंतु घडविणारा कोणीतरी असलंच पाहिजे. आता एवढं जे सप्ताहाचं नियोजन केलंय, परंतु या सप्ताहाचं नियोजन करणारा कोणीतरी यजमान असलंच पाहिजे. तसं जगत भासतं त्या अर्थी जगत दिसतं त्या अर्थी जगताचा मालक कोणीतरी असला पाहिजे. मातीचा घट निर्माण झालेला आहे, परंतु घट निर्माण करणारा असला पाहिजे, म्हणजेच कुंभार. बरोबर आहे की नाही? गुरुवारी शास्त्री बाबा विनोदाने सांगायचे मुलगा आहे आणि बापच नाही, असं होतं का कधी?
तसं जगात भासते, परंतु या जगाताचा मालक कोणीतरी असला पाहिजे, बरोबर? म्हणजेच देव. आणि आपण देवाला नाहीच म्हणायचं नाही, भगवंताचं अस्तित्व आहे हे आपल्याला मान्य करावंच लागल. आपण भाग्यवान मंडळी आहोत की आपण वारकरी संप्रदायामध्ये जन्माला आलोय, आपण वारकरी संप्रदायाचे पाईक आहोत. मी तर स्वतःला भाग्यवान समजेल की मी वारकरी संप्रदायाची पाईक आहे. किती भाग्यवान मंडळी आपण की साधू संतांच्या भूमीमध्ये आपल्याला जन्म झालाय, भगवंताच्या नामचिंतनामध्ये आपल्याला मग्न होत आहे, परंतु आपण ते स्वतः घडवून घेत नाही. भगवंताचं तेही खरं आहे, परंतु आपल्या अंतःकरणामध्ये तीन दोष असतात आणि त्या तीन दोषामुळे आपण आपल्याला कळत नाही. मल, विक्षेप आणि आवरण हे तीन दोषामुळे आपल्याला सुद्धा कळत नाही. बुद्धीचे सुद्धा दोन प्रकार असतात, एक शुद्ध बुद्धी आणि एक अशुद्ध बुद्धी. जी अशुद्ध बुद्धी आहे ती भगवंताला जाणू शकत आणि जी शुद्ध बुद्धी आहे ती भगवंताला जाणते. विठाला विठाला. आणि म्हणून आपण भगवंताचं नामचिंतन करायला पाहिजे. भगवंताचं नामासारखं दुसरं सोपं साधन काहीच नाही. म्हणून आपणही भगवंताचं नामचिंतन करायचं. सगळ्यांनी वरती आता करायचे सुंदर असं भगवंताचं नामचिंतन करणार सगळ्यांनी करायचे, लाजायचे नाही. लाज भय शंका दुराविला. इकडे पाठीमागचे झोपलेले सगळ्यांनी केलं, राहू दे असेच, आता आम्ही जेवून येतो एकदा, आम्ही जेवलेलो नाही, राहू देतात का? आमचे महाराज सुंदर असं भजन म्हणते, सर्वांनी टाळी वाजवायचे, मुखाने विठ्ठल विठ्ठल भजन म्हणायचे सगळ्यांनी वरती आता चला.
विठोबा रखुमाई, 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 विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल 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 माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 विठ्ठल माझा मी विठ्ठलाचा.
घ्या हाताखाली, हाताखाली घ्या म्हटलं पाठीमागच्या महिला. तुम्हाला नाही ऐकू आलं? तुम्ही पण हाताखाली घ्या. घेतले का इकडचे? हाताखाली घ्या. घेतले? हातावरी करायला सांगावं लागतं, खाली करायला सांगावं लागत. तसं भगवंताचं नामचिंतन करायला सांगावं लागतंय. बरोबर आहे की नाही? वाईट गुण तेव्हाच आपल्या अंत तेव्हाच आपल्या संगतीत लागतो, परंतु चांगला गुण आपल्या संगतीत लागत नाही. आता हातावरती करायला तुम्हाला सांगावं लागलं ना, हात खाली करायला सांगावं लागलं का? तसं भगवंताचं नाम चिंतन तुम्हाला किती वेळ झाला सांगते, भगवंताचं नाम चिंतन करायचं, काहीच नाही करायचं. उघडा मंत्र जाना आणि रामकृष्ण हरी म्हणा, काहीच नाही करायचं. कुठल्या मंत्राचाही जप करायचं नाही, काहीच करायचं नाही, फक्त रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी एवढं जर कळलं आजच्या कीर्तन तर आजचं कीर्तन सफल झालं म्हणून समजायचं. काहीच नाही करायचं, फक्त भगवंताचं नाम चिंतन करायचं. कुठंच जाण्याची गरज नाही, काहीच करायची गरज नाही, कुठंच काही करायची गरज नाही. फक्त घरी बसल्या बसल्या ठाईच वैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा. भगवंताचं चिंतन करण्यासाठी कुठंच जायची गरज नाही आणि कशाचीच गरज नाही, शिक्षणाची गरज नाही, जातीची गरज नाही, पैशाची गरज नाही. जिथे असेल तिथे आपण भगवंताचं नामचिंतन करू शकतो. आजच्या कीर्तनातून एवढं जरी कळलं की भगवंताचं नामचिंतन करायचं तरी समजून घ्यायचं आजचं कीर्तन कळालं. विठाला विठाला. आणि म्हणून आजच्या कीर्तन सेवेसाठी निवडलेला अभंग, या अभंगाचे तीन चरण आपण सोडले, राहिलेले तीन चरण आला योग तर पुढच्या वेळेस सोडू. आणि मी माझ्या मनाने सरळ सोपा अर्थ, या अभंगाचा अर्थ असाच आहे असं माझं अजिबात म्हणणं म्हणणं नाही, परंतु आजच्या कीर्तन एवढं जरी समजलं की फक्त रामकृष्ण हरिमंत्राचा जप करायचा तर आजचं कीर्तन तुम्हाला समजलं म्हणून समजून चालायचं. आणि म्हणून आजचं कीर्तन सेवेसाठी सुंदर अशी सगळ्यांनी साथ दिली. आपले पवन दादा आहेत, पवन महाराज आहेत, आमचे विनोद महाराज आहेत, तसेच आमचे आकाश महाराज, सगळ्यांनी सुंदर अशी साथ दिली. सगळ्यांच्या चरणावर नतमस्तक होते. मी माझ्या सेवेला इथेच पूर्ण विराम देते. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
चाल मान चाल मान भाऊ म्हणा.